नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अमरावती पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस जे आहे, बावीस तेवीस जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अमरावती जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर बघू शकता, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची भरती प्रक्रिया एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे, परंतु पाऊस असल्यामुळे दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजीचं मैदानी जे आहे सोळाशे मीटर आणि शंभर मीटर व गोळाफेक चाचणी घेण्यायोग्य नसल्याने उमेदवाराची मैदानी चाचणी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आज बोलवण्यात आलेले एकूण बाराशे उमेदवारांना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात येणार आहे. तरी कृपया आज रोजी म्हणजे एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी हजर जे बाराशे उमेदवार होते त्यांची मैदानी चाचणी जी आहे तर ती सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी राबवली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं शारीरिक चाचणी व मो मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतचं हे प्रवेशपत्र निर्गमित करण्यात यावे ही विनंती. तसेच कृपया सदर उमेदवारांना प्रवेशपत्र डाउनलोड करिता उपलब्ध झाल्याबाबत कार्यवाय कार्यालयास कळवण्यात यावे ही विनंती आहे. तर बोलवण्यात आलेले उमेदवार जे आहेत ते बाराशे आहेत. यापूर्वीची तारीख जी आहे तर ती सोळा सॉरी एकवीस जून दोन हजार चोवीस आहे. सुधारित तारीख जी आहे तर ती सोळा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. मैदानी चाचणीचे ठिकाण जे आहे तर ते असणार आहे जोग स्टेडियम, मालटेकडीजवळ, अमरावती. वेळ असणार आहे सकाळी चार तीसचे म्हणजे पहाटेच्या साडेचार वाजता तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. त्यानंतर हे संपूर्ण बोलवले गेलेले जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती आलेली आहे. तर बघू शकता इथं त्यांचं नाव आहे, म्हणजे टोकन नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, त्याच्या वडिलाचं नाव, आडनाव, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख आहे, I unit name कोणतं आहे ते देण्यात आलेले आहे, पोस्ट नेम कोणतं आहे ते देण्यात आलेले आहे आणि मोबाईल नंबर देण्यात आलेले आहे. जे सर्व विद्यार्थ्यांनी अमरावती जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी अमरावती जिल्ह्यामधून अर्ज केलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. जर त्यांनी अमरावती जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरती संदर्भातला अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरेल. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरतीसाठीचा अर्ज केला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या जिल्ह्याविषयीची पोलीस भरती संदर्भातली कुठली माहिती तुम्हाला हवी असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि तुमच्या सर्व ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर त्या विद्यार्थ्यांचा पे फिजिकलसाठी जाणं झालं नसेल तर त्यांच्या नवीन सुधारित तारखेला ते हजर राहू शकतील. धन्यवाद.